नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, उद्या 26 मार्च 2025 मोदी सरकार सरकारी कर्मचाऱ्यांना देणार मोठी भेट. कर्मचाऱ्यांसाठी हा दिवस ठरणार मोठा आनंदाचा, सोबतच ही प्रलंबित मागणी पूर्ण होण्याची शक्यता, अशी मोठी बातमी येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका आणि ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, होळी आणि रंगपंचमीच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून महागाई भत्ता वाढीची घोषणा होईल अशी अपेक्षा होती, मात्र तसे झाले नाही. 19 मार्च 2025 रोजी होणाऱ्या केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीत महागाई भत्ता वाढीच्या प्रस्तावावर शिक्कामोर्तब होईल असे म्हटले जात होते, परंतु याबाबतचा निर्णय 19 तारखेलाही झाला नाही. दरम्यान आता केंद्रातील सरकारकडून उद्या अर्थातच 26 मार्च रोजी मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. सरकारी कर्मचाऱ्यांकडून महागाई भत्ता वाढीची भेट लवकरात लवकर मिळावी अशी मागणी केली जात असून याच अनुषंगाने उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा प्रस्ताव सादर केला जाणार शक्यता आहे. बैठकीनंतर वित्त मंत्रालय आदेश जारी करेल, मात्र याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा अद्याप झालेली नाही. पण मागील वर्षी देखील मार्चच्या शेवटी महागाई भत्त्यात सुधारणा करण्यात आली होती. यामुळे मार्च महिना संपेपर्यंत केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला जाईल अशा चर्चांना गेल्या 2-3 दिवसापासून जोर पकडलेला आहे. सध्या केंद्र सरकारी कर्मचारी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता दिला जात आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.